त्यानंतर शेळशिंगे.
उमेदवारीकडेही पाहिलं जाते. काय सूचक संदेश द्याल काय तुम्ही या बैठकीच्या माध्यमातून?
विधानसभेच्या दृष्टीने
भविष्यकाळामध्ये आमच्या माढा तालुका, PANDHARPUR तालुका आणि माळशिरस तालुका इथल्या जर जनतेची इच्छा असेल तर निश्चितपणे पुढच्या कालावधीमध्ये रणजित भायाला आम्ही उभं उभा करणार आहोत.
आपण पाठीमागं पहिलीच बैठक झाली होती निंबाळकर साहेबांबरोबर, त्याच वेळी तुम्ही सांगितलं होतं की करमाळा माढा दोन लाखाचं लीड आम्ही देऊ. आजची परिस्थिती बघितलं तर
नाही, मी दोन लाखाचं लीड मागच सांगितलं होतं सगळ्या आपल्या सहा तालुक्यात.
असं आहे ना,
माढा आणि करमाळ्यात मी कधीच म्हणलो नाही.
म्हणजे सहा तालुका आपल्या लोकसभा मतदारसंघातून मिळालं
आपल्या हा मतदारसंघात आपण दोन लाखाचं लीड देऊ असं मी बोललो.
आज खासदार साहेबांनी अपेक्षा व्यक्त केली या सोलापूर जिल्ह्यातील जे समाविष्ट तालुके आहेत मतदारसंघामध्ये यातून एक लाखाचं लीड मिळेल म्हणून, काय वाटतंय?
बघूया आता काय आज काहीतरी बोलण्या बोलण्यापेक्षा
नाही, पण ते तुमचं जरा कर्तृत्व असल्यामुळे तुमचा शब्द होईल प्रमाण आहे.
काय बघू. आज आज कुठली गोष्ट बोलण्यापेक्षा अजून चित्र स्पष्ट नाही.
पाठीमागच्या निवडणुकीत
चित्र एकदा स्पष्ट झालं की मग आपण बोलू.
पाठीमागच्या लोकसभा निवडणुकीत मामा उभे होते, त्यावेळची जी विरोधक होते ते पर्यायानं भाजपचेच होते, मग ते आत्ता सध्या तुमच्यासोबत आहेत का आत्ता?
ते भाजपचे लोक जे आहेत ते भाजपचे खासदार साहेबाबरोबर आहेत. शिंदे साहेबाचे जे लोक आहेत ते आप खासदार साहेबाबरोबर आहेत.
त्यांच्या
त्यांनी
ज्याच्या त्याच्या स्वतंत्र उमेदवार.
शिवाजीराव सावंत, करमाळ्यातले, पंढरपूरचे, त्यांच्या सगळ्या लोकांनी त्यांना पाठिंबा दिलेला आहे. त्यामुळं शिंदे सेना, अजितदादाची राष्ट्रवादी आणि भाजप असं एकत्रितपणे आम्ही सगळी काम करू अशी आजची परिस्थिती आहे.
बरोबर.
दादा, आपल्या महायुतीचे उमेदवार रणजीत सिंह निंबाळकर साहेब यांच्या विजयाचा निर्धार व्यक्त करण्यासाठी आज आपण या ठिकाणी राष्ट्रवादीच्या कार्यकर्त्यांची, पदाधिकाऱ्यांची आणि या तालुक्यातील आपल्या समर्थकांची बैठक बोलावली. काय आश्वस्त केले कार्यकर्त्यांना आणि निंबाळकरांनी केलेले कुठल्या कामांची दाद दिली?
विशेषतः लोकसभेच्या या निवडणुकीमध्ये जे पाण्याचे प्रश्न आहेत ते पाण्याचे प्रश्न सोडवण्यासाठी म्हणून रणजितराव निंबाळकर यांनी अतिशय टोकाचे प्रयत्न केले आणि कृष्णेचं पाणी फ्लड डायव्हर्शन जो सांगली आणि कोल्हापूरला दरवर्षी पुराचा धोका आहे, तर तेच पाणी जे सुरुवातीला तिकडं पडतं ते पाणी आपल्या उद्धट बंधाऱ्यात आणायचं आणि उद्धट ते उजनी धरणाचा बोगदा आता तयार आहे, पण निरा निरा खोऱ्यातलं पाणी येते. आता पा बोगदा तयार आहे आणि हा जर बोगदा झाला, कृष्णेचं पाणी जर निरेत आलं तर मला वाटतं जवळपास एकावन्न टी एम सी पाणी आपल्याला ह्या बा सगळ्या पश्चिम Maharashtra तल्या लोकांना मिळतं. आणि ह्या एकावन्न टी एम सी पाण्यामध्ये माढा तालुका आणि करमाळा तालुक्याला जवळपास साठ टी एम सी पाणी आम्हाला मिळते. पंढरपूर आहे तर पंढरपूर आता उजनीची अवस्था जर बघितली आपण तर दोन पाळीसुद्धा मिळत नाहीत आपल्याला. त्यामुळं उजनी आता भविष्यकाळामध्ये अडचणीचं झालं. आणि म्हणून जर ही कृष्णेचं पाणी आलं तर उजनीत आपल्याला खरीप रब्बीमध्ये तिकडलं जादा झालेलं पाणी येईल आणि उन्हाळ्यामध्ये आपलं उजनीचं पाणी राहील. तर अशा पद्धतीनं आमचा खासदार साहेबांनी प्रयत्न केले, केंद्र सरकारकडनं त्याला मान्यता आणली, शेवटच्या कॅबिनेटला दोन हजार कोटीची तरतूद केली. हा जवळपास प्रोजेक्ट तीस हजार कोटीचा आहे आणि हा प्रोजेक्ट झाला तर मला वाटतं सोलापूर जिल्ह्याचं जसं उजनीनं पहिलं नंदनवन केलं तसंच ह्या पाण्यानंसुद्धा नंदनवन होऊ शकतं. त्याचबरोबर आता सोलापूरला पाणी दुसरी पाईपलाईन झाली की आपल्या भीमा नदीत पाणी कुठनं येणार? आता चार तास पाच तास लाईट आहे. वास्तविक पाहताना लाईट खरं भीमा भीमा नदीवरची बंद करायची कारण नाही, पण त्यांनी या कलेक्टरनी बंद केली आणि आम्ही त्याच्या बाबतीत प्रयत्न करतो आहे की आठ तास लाईट मिळाली पाहिजे आणि भीमा नदीवर बॅरेजेस बांधले पाहिजेत. जे पावसाळ्यातलं पाणी खाली जात आहे कर्नाटकात, ती जर आपण बॅरेजेस बांधले तर एक एक दीड दीड टी एम सी पाणी त्या चार बॅरेजेसमध्ये राहतील आणि ही चार बॅरेजेस आणि सीना नदीवर दोन बॅरेजेस, अशा पद्धतीनं आमचं भविष्यकाळामध्ये बॅरेजेस बांधले तर पाण्याचा प्रश्न सुटणार.
भीमा नदीला कालव्याचा दर्जा दिला जावा अशी एक मागणी येते. या भुयारी पाईपलाईन नंतर जे पाणी सोडण्याचं जे उजनीतून भीमा नदीत पाणी सोडण्याचं जे आवर्तन आहे ते घटणार आहे. तर वडापूर बॅरेजेस किंवा यासारखे जे काही प्रोजेक्ट आहेत हे खासदार साहेबांच्या माध्यमातून, राज्यातील महायुतीच्या माध्यमातून आपण मार्गी लावण्यात यशस्वी होणार असा.
मागणी केलेली आहे. त्यासाठी सचिवनी एक मीटिंग घेतलेली आहे आमची आणि भीमा नदीवर चार बंधारे बांधण्यासाठी म्हणून जवळजवळ प्रोजेक्ट रिपोर्ट वगैरे तयार करायचं काम चालू आहे.
PANDHARPUR तालुक्यातील बेचाळीस गावा हे आपल्या मतदारसंघामध्ये मोडतात. आज माढा तालुक्याची बैठक झालेली आहे. पंढरपुरातील बेचाळीस गावाबाबत अशी काय स्वतंत्र बैठक घेण्याचं काय तुमचं नियोजन असेल का?
पुढच्या चार दिवसात PANDHARPUR तालुक्यातली सुद्धा बैठक आम्ही करकंबला कारखान्यावर घ्यायचं नियोजन केलेलं आहे.
आज या तालुक्यामध्ये ऊस क्षेत्र, ऊसाचं क्षेत्र मोठं आहे. आपला कारखाना हा म्हणजे उच्चांकी गाळप करणारा कारखाना म्हणून ओळखला जातो. आज आपण त्याचा उल्लेखही इथं केला. तर ऊसाच्या बाबतीत इथेनॉलच्या उत्पादनावर मध्यंतरी काही निर्बंध लादण्याचा झालेला प्रयत्न किंवा अशी जी काही निर्णय आहेत केंद्र सरकारचे ज्याच्यावर विरोधक टीका करत आले होते, त्याबद्दल तुम्ही काय सांगाल?
केंद्र सरकारने त्या बाबतीत अचानक निर्णय जो घेतला तो चुकीचा झाला. शेवटी ब्राझीलमध्ये पेट्रोलचे भाव वाढले, साखर कमी करतात, साखरेचे भाव वाढले, पेट्रोल कमी करतात. तसंच धोरण Maharashtra सरकारचं, केंद्र सरकारचं आपल्याकडं आहे. परंतु ऊसाचं पीक कमी येईल अशी सगळीकडनं आकडेवारी गेल्यामुळं ज्यूस टू इथेनॉल आमचं बंद झालं. त्यामुळं जवळपास रोज दररोज अडीच हजार टन आणि क्रशिंग कमी झालं. मागच्या तीन महिन्यात तीन लाख टन क्रशिंग माझं कमी झालं. ती क्रशिंग कमी झाल्यामुळं आज मला एप्रिलपर्यंत कारखाना चालवावा लागतो. हा जर निर्णय त्यांनी योग्य वेळी घेतला असता तर हा प्रश्न आला नसता.
आता भविष्यामध्ये PANDHARPUR तालुक्यातून आणखी काही